मित्रांनो, फुलाला सुगंध मातीचा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये कीर्ती रोमाला सांगते की मला हे हेडगार्ड काढायला मदत करतेस का? तेव्हा रोमा तिची मदत करत असते. त्यानंतर ते हेडगार्ड थेट पाटील मॅडमच्या पायाजवळ जाऊन पडतं. तर पाटील मॅडम रागात सर्व ट्रेनिंग ऑफिसरकडे पाहतात आणि हे हेडगार्ड कुणाचं आहे असं विचारत असतात. अगोदर कोणीच काही बोलत नाही. त्यानंतर कीर्ती सांगते, हे हेडगार्ड माझंच आहे. तेव्हा पाटील मॅडम कीर्तीकडे पाहतात तर कीर्तीने केस कापलेले नसतात. पाटील मॅडमला खूप राग येतो. त्या कीर्तीवर ओरडतात आणि तू माझी ऑर्डर फॉलो का केली नाही असा जाब तिला विचारतात. कीर्ती खूप घाबरते, तिची बोलतीच बंद होते, ती ततपप करू लागते. तेव्हा मॅडम अजूनच तिच्यावर ओरडतात आणि तिला सांगतात की तुझ्या केसांमुळे तू कालचा टास्क कंप्लीट करू शकली नाही, तरीही तू एवढा मोठा अडथळा अजून दूर का केला नाही? आणि तुला जर तुझे केस कापायचे नसतील तर घरी जायचं, इथे अजिबात थांबायचं नाही. इथे फक्त देशावर आणि कर्तव्यावर प्रेम केलं जातं. इकडे संजय मनात विचार करतो, ह्या कीर्तीला पाटील मॅडमची ऑर्डर फॉलो करायला काय होतं, उगीच मग बोलणं खात बसते. तर पाटील मॅडम पुढे कीर्तीला बोलतात, मी पहिल्या दिवसापासून तुला गेस करते, तू साडी घालून मेसमध्ये काय जातेस, तुझे दागिने काय घालतेस, परंतु एक गोष्ट लक्षात ठेव, तुला एक IPS officer व्हायचं आहे, यासाठी ह्या गोष्टी अजिबात चालणार नाहीत. तुला जर खरंच IPS officer व्हायचं असेल तर तुला स्वतःला बदलावं लागेल, असं बोलून त्या अजूनच ओरडतात आणि तिला सांगतात, आणि दुसरी गोष्ट म्हणजे इथे दिलेल्या ऑर्डर पण फॉलो करायला पाहिजेत. इकडे संजय एका ट्रेनिंग ऑफिसरला हळूच सांगतो, जे कॅडेट मॅडमच्या ऑर्डर फॉलो करत नाही त्यांना घरचा रस्ता दाखवला जातो आणि कीर्तीच्या बाबतीत तेच होणार, तू पाहतच राहा. राहुल हे सर्व ऐकत असतो. पाटील मॅडम कीर्तीला सांगतात की जर तुला खरंच IPS officer व्हायचं असेल त्या मार्गात असणारे सर्व अडथळे तू दूर केले पाहिजे, सर्वांनी तुझ्याकडे पाहून बोललं पाहिजे, हीच खरी कीर्ती IPS officer, असं बोलून त्या कीर्तीला सांगतात, इथून पुढे माझ्यासमोर आल्यावर तुझे केस कापलेलेच पाहिजे, असं म्हणून पाटील मॅडम रागातच तेथून जायला निघतात. तेव्हा कीर्ती त्यांना थांबवते. कीर्तीने त्यांना थांबवल्यानंतर सर्वजण आश्चर्याने कीर्तीकडे पाहत असतात. तेव्हा कीर्ती पाटील मॅडमची ऑर्डर फॉलो न केल्याबद्दल अगोदर माफी मागते. तेव्हा ती पाटील मॅडमला सांगते की अगोदर तुमच्या मनात माझ्याबद्दल असलेला गैरसमज दूर करा, मला माझे केस आवडतात म्हणून मी कापले नाही असं काही नाही.
IPS officer होणं ही माझी एक इच्छा नाही तर स्वप्न आहे, कारण IPS officer होण्यासाठी मी खूप काही प्रयत्न केले आहेत आणि त्यासाठी जो त्याग करावा लागेल तो करण्याची माझ्यामध्ये हिंमत आहे. आणि तुम्ही मगाशी जे काही उदाहरण दिलं की वाघाचं कातडं ओढून शेळी कधी वाघ होत नाही, तसंच माझं पण झालं आहे. साज शृंगार हे माझ्यासाठी महत्त्वाचं नसून मला माझ्यामधील अगोदर दुबळेपणा कमी करायला हवा, मला आतून स्ट्रॉंग व्हायला हवं. केस कापायला गेले पण होते, परंतु माझ्यानंतर लक्षात आलं की माझा आजार वेगळा आहे आणि मी औषध वेगळंच घेते आणि IPS officer होण्यासाठी मला खूप मेहनत करावी लागेल. तेव्हा पाटील मॅडम बोलतात की तुला पुस्तकी ज्ञान खूप आहे, परंतु प्रॅक्टिकल ज्ञान अजिबात नाही. मी आता तुम्हाला जे काही ट्रेन करते ना, हे सर्व मला अनुभव आले आहेत आणि माझं मन मला आता असं सांगते की तू चुकीचा विचार करत आहे. तेव्हा कीर्ती पाटील मॅडमला सांगते की मला वरवरचे उपाय करून काहीही फायदा होणार नाही. तुम्ही सांगितलेल्या तीन गोष्टी, शिस्त, कर्तव्य आणि समर्पण, या गोष्टींना मी कधीही विसरणार नाही. मी तुमच्या ऑर्डर नेहमी फॉलो करणार, परंतु मी माझ्या कुटुंबातील संस्कारांना पण विसरणार नाही. जेव्हा मी IPS officer होईल तेव्हा माझ्या कुटुंबातील सर्वांना माझा खूप अभिमान वाटेल, परंतु माझी ओळख विसरून जर मी IPS officer झाले तर तसं होणार नाही, असं ती पाटील मॅडमला सांगते. हे ऐकून मात्र सर्वांना धक्का बसतो. तर राहुल मनात विचार करतो, कीर्ती तू असं बोलून स्वतःची वाट लावून घेशील, जरा शांत राहा. तेव्हा पाटील मॅडम कीर्तीला सांगतात की आता काळच ठरवेल माझा अनुभव की तुझे विचार खरे ठरतात ते. इकडे रोमाला कीर्तीच्या ह्या बोलण्याचं खूप टेन्शन येतं. ती मनात विचार करते की कीर्तीने खूप काही बोललं आहे, आता पाटील मॅडम तिच्यावर खूप चिडणार. तर पाटील मॅडम सर्व ट्रेनिंग ऑफिसरला सूचना देतात आणि उद्या ऑब्स्ट्रॅकल रेस होणार आहे असं म्हणून त्या कीर्तीला बोलतात, उद्या तुझ्यासाठी खूप गोल्डन अपॉर्च्युनिटी आहे की ही रेस तू जिंकून दाखवायची, असं म्हणून पाटील मॅडम तेथून जातात. तर कीर्ती विचारात पडते. तर रोमा कीर्तीजवळ येते आणि तिला बोलते, मला वाटत नाही की तू चुकीचं बोलली, परंतु पाटील सरांना हे अजिबात आवडलं नाही आणि त्याही ते मनात ठेवणार नाही अशी मला आशा आहे, परंतु तू आता फक्त उद्याच्या टास्कवर लक्ष ठेव. तेव्हा कीर्ती हो बोलते. दुसरीकडे जिजा अक्का शुभमला सांगत असतात की कीर्तीला व्हिडिओ कॉल कर. तेव्हा शुभम थोडा घाबरतो. तेवढ्यातच त्याला कीर्तीचा व्हिडिओ कॉल येतो. तेव्हा तो गुपचूप त्याच्या रूममध्ये कीर्तीबरोबर बोलण्यासाठी जातो.
इकडे कीर्तीने तिच्या केसांची शॉर्ट हेअरस्टाईल केलेली असते. तेव्हा ती आनंदातच शुभमला बोलते की ही माझी नवीन हेअरस्टाईल तुम्हाला कशी वाटली? तेव्हा शुभमला वाटतं कीर्तीने केस कापले. शुभम खूप नाराज होतो आणि कीर्तीला बोलतो की मला तुमचे हे केस अजिबात आवडले नाही, मला तुमचे लांबसडकच केस खूप आवडतात, कारण जेव्हा तुम्ही आंघोळ करून यायच्या ना आणि तुमच्या केसांमधील पाणी माझ्या अंगावर पडायचं तेव्हा मला खूप छान वाटायचं. तेव्हा तो सांगतो की तुमचं ट्रेनिंग संपल्यावर पुन्हा मोठे केस तुम्ही वाढवा. तेव्हा कीर्ती मुद्दाम त्याला सांगत असते की नाही, मला असेच केस खूप छान वाटतात. शुभम खूप नाराज होतो. तेव्हा शुभमचा एवढा पडलेला चेहरा पाहून कीर्ती तिचे केस समोर घेते. तेव्हा शुभमला समजतं कीर्तीने केस कापलेच नाही. तेव्हा तो खूप खुश होतो. कीर्तीला विचारतो, पाटील मॅडमने ऑर्डर दिली होती त्याचं काय झालं? तेव्हा कीर्ती काही सांगत नाही. तिचा अचानक पाय दुखू लागतो, तिला त्रास होतो. तेव्हा ती जोरात ओरडते. शुभम तिला विचारतो काय झालं? तेवढ्यातच जिजी अक्का शुभमला आवाज देतात आणि बोलतात कीर्तीला व्हिडिओ कॉल लागला की नाही. तेव्हा शुभम लगेच जिजी अक्कांजवळ फोन घेऊन जातो. जिजी अक्का कीर्तीकडे पाहतात, तिने केस कापलेले नसतात. तेव्हा जिजी अक्का खूप खुश होतात. जान्हवीही तेथे कीर्तीचा फोन आल्यामुळे धावत येते आणि जिजी अक्कांना बोलते की बघ, कीर्ती वहिनीने अजिबात थोडे एक इंच पण केस कापले नाहीत. तेव्हा जिजी अक्का सांगतात की मला कीर्तीवर विश्वास आहे, ती असं कधीही करणार नाही. कीर्ती जिजी अक्कांना शब्द देते की मी केस कधीही कापणार नाही. इथले नियम इथल्यासाठी महत्त्वाचे आहेत, परंतु आपल्या रीतीही महत्त्वाच्या आहेत. जिजी अक्का कीर्तीला लाडानेच बोलतात, तू इथून गेली तेव्हा पण माझी सून असणार आणि इकडे परत आल्यावर माझीच सून असणार हा शब्द मला देतेस का? तेव्हा कीर्ती हो बोलते. तर जिजी अक्का खूप खुश होतात. जिजी अक्का तिला सुखी राहा असा आशीर्वाद देतात. त्यानंतर शुभम फोन ठेवतो. इकडे संजय त्याच्या ग्रुपला सांगत असतो की मागच्या वर्षीचा रेकॉर्ड ब्रेक आपणच तोडायचा. तेव्हा रोमा त्याला बोलते, एवढ्या कमी वेळामध्ये आपण हे सर्व कसं करणार आहोत? तेव्हा संजय सर्वांना लॅपटॉपवर प्रेझेंटेशन दाखवत असतो की नक्की कसं करायचं. तेव्हा कीर्तीला खूप त्रास होत असतो. ती थोडी बाजूला होते आणि संजयचं सर्व बोलणं ऐकत असते. त्यानंतर संजयचं लक्ष कीर्तीकडे जातो. तेव्हा तो जोरात कीर्तीवर ओरडतो आणि तिला बोलतो, मी इथे मरमर करून सर्वांना सांगत आहे की उद्या आपण कसं जिंकायचं आणि तू तेथे मस्त आरामात उभी राहिलीस, तुला काही वाटत नाही का? तेव्हा कीर्ती संजयला बोलते, संजय मलाही वाटतं की आपलाच ग्रुप जिंकावा. मी तुझ्या सर्व ऑर्डर आणि इन्स्ट्रक्शन ऐकत होते, तू जरा ऐकून घे. संजय बोलतो, तुला जर स्वतःला सिद्ध करायचं असेल तर उद्या जिंकावंच लागेल. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये कीर्ती टास्क करत असताना बेशुद्ध होणार आहे. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.